आज महाराष्ट्रात 4,84,901 कर्मचारी अधिकारी आहे. त्यामध्ये SC, ST, OBC मध्ये एकूण 3,43,403 कर्मचारी अधिकारी आहे. टक्केवारीमध्ये 71% आरक्षण आहे. ओपनमध्ये 29% लोक सरकारी कर्मचारी काम करतं. त्यामध्ये मराठा आहे, ब्राह्मण आहे, जैन आहे, कायस्थ, मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे. परंतु हीच आकडेवारी वेगळ्या पद्धतीनं वाचून दाखवून पुन्हा मतमतांतर करण्याचा जो प्रयत्न होत आहे तो खरं तर खरी माहिती शासनानंच घोषित केली पाहिजे. मला असं वाटते का शासनानं खरं याची जातीय गणना होणं फार महत्वाचं आहे. पण मला असं वाटतं का एखाद्याला आरक्षण दिलं, समजा एक गाव आहे आणि 100 गावापैकी 4 लोकांना आरक्षण भेटलं तर 4 कुटुंब सुखी होऊ शकतं. पण माझं असं मत आहे का त्याच गावातल्या शेतकऱ्याला जर भाव दिला तर अख्खं गाव सुखी होऊ शकतं. जे सोपं आहे ते स्वीकारायला तुमची तयारी नाही, कारण बजेटमधले 3 लाख कोटी रुपये तुम्ही कर्मचाऱ्याला वाटता, अधिकाऱ्याला वाटता, आमदाराला वाटता, खासदाराला वाटता आणि शेतकऱ्याला 34,000च्या गोटीवर ते सरकत नाही.